शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी बालसंवर्धन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कॉन्क्रीटच्या जंगलात राहणे आणि नैसर्गिक वातावरणात राहणे यातील फरक लहान मुलांना अनुभवता यावा यासाठी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाल संवर्धन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी दुपारी कल्याणहून 100हून अधिक शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या दोन बस कर्जतकडे रवाना झाल्या. शहर प्रमुख रवी पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बसेसला भगवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. कर्जत तालुक्यातील कोंढाणे गावात बाल संवर्धन शिबिरासाठी विशेष व्यवस्था करण्यात आल्याची माहिती रवी पाटील यांनी दिली. या संदर्भात ते पुढे म्हणाले की 25 ते 28 डिसेंबरपर्यंत आयोजित या शिबिरात मुलांना कोंढाणे इथे राहण्यासाठी टेंटची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच तिथे उपस्थित प्रशिक्षक मुलांना पोहणे, शूटिंग, घोडेस्वारी, धावणे, रिव्हर क्रॉसिंगचे प्रशिक्षण दिले जाईल. शिबिराच्या माध्यमातून मुलांचे मनोबल व धडास वाढविण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचे पाटील यांनी सांगितले.
कल्याणमध्ये घेऊन येणं ही सगळी मोठी जबाबदारी आहे आणि एका विश्वासाने पालक एका या संस्थेच्या माध्ये त्या मुलांना आमच्यासोबत देत असतात. ती खऱ्या अर्थाने आमच्यावर एक विश्वास आहे गेल्या इतक्या वर्षाचा, म्हणूनच पालक त्यांना आमच्यासोबत सोडत असतात. आणि आमच्या प्रत्येक व्हॉलेंटियरला केलं पाहिजे, कुठल्या मुलांनी मस्ती केली तर त्याला रागवलं कसं पाहिजे किंवा काय जे काय असेल तर ते आपण एक शिक्षकाच्या भूमिकेत येऊन आपण त्या ठिकाणी हे सगळं करत असतो. म्हणून मुलांना पण विनंती आहे की आपण त्या ठिकाणी जेव्हा आपण जाणार आहात त्या ठिकाणी आपण ते प्रशिक्षण भावना ज्या असतात त्या भावना समजण्यासाठी किंवा त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी जात असतो, याचं भान ठेवून आपण प्रत्येकाने वागलं पाहिजे. आईवडिलांनी मुलांना कुठल्याही प्रकारचा जो फास्ट फूडचा खाऊ आहे तो देऊ नये, जेणेकरून ते मुलं निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला नाश्ता असेल, जेवण असेल, दूध असेल, जे काय असेल, बिस्किट असतील, ही प्रॉपरली त्यांना हवं तेवढं मिळत असतं. त्याच्यामुळे काही त्याच्यामध्ये तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता.
एका लाईनीमध्ये आपल्याला बसमध्ये चढवायचं आहे. सो पालकांनी आता कृपया सगळ्या पालकांनी असतील तीन व्हॉलेंटियर्स मध्ये आणि व्हॉलेंटियर्स मुलांच्या इथून शेवट. चला व्हॉलेंटियर्स, ज्यांची नावं घेतली गेलेली नाही त्यांनी
बस का दादा? थोडं मागे.
Nair, Pawanas Nair, Pawanas Nair.
Nirmal भाई, थोडं पीछे आओ ना.
आयुष सोनवणे.
तुम्ही फक्त झेंडा.
यावर्षी करण्यात आलेलं आहे. नेमके किती मुलांची ही ट्रिप आहे आणि कुठे जाणार आहेत काय?
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी बलसंवर्धन शिबिर, ही मुळात ट्रिप नाही आहे. ही बलसंवर्धन शिबिर म्हणजे याचं मुलांचं धाडस वाढवणं, मुलांना आईवडिलांपासून वेगळं करून त्यांना एकटे राहण्याची जी धाडस असतं ते वाढवणं, त्याचप्रमाणे कॉन्क्रीटच्या जंगलातून निसर्गाच्या सानिध्यात जाऊन जंगलामध्ये राहणं, टेंटमध्ये, कुठल्याही घरात नाही काही नाही, टेंटमध्ये राहणं आणि तिथे पूर्णपणे प्राणी आणि सगळ्या या गोष्टी त्या ठिकाणी असतानासुद्धा त्यांना पूर्ण त्या जंगलामध्ये आपले जे काही आमचे प्रशिक्षक असतात ते त्यांना पोहण्याची त्यांना एक सराव करत असतात, त्यांना शूटिंग करत असतात. त्याच्यानंतर त्यांना सकाळी उठून घोडेस्वारी असते, धावणे असते, त्याचप्रमाणे रिव्हर क्रॉसिंग असतं, व्हॅली क्रॉसिंग असतं, म्हणजे पूर्ण दरी डोंगरात त्यांना फिरून त्या ठिकाणी त्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचा अनुभव ह्या शिवसेना शहर शाखा गेली 20-25 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे आणि त्याला एक सातत्य आहे, बंद केलेलं नाही आहे, कार्यक्रम सातत्य ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी 2 बस, जवळजवळ 100-125 मुलं आणि आमची पूर्ण टीम ही तिथे जाऊन त्या ठिकाणी या मुलांना 3 दिवस, चौथ्या दिवशी इथे येतील. ते चौथ्या दिवशी आल्यानंतर त्या मुलांचं आपल्या आईवडिलांचं प्रती जे आईवडिलांपासून दूर राहू शकत नाही अशा मुलांचा पूर्णपणे स्वभावामध्ये बदल होऊन ते आईवडीलसुद्धा खुश होतात, मुलंसुद्धा खुश होतात, कारण की त्यांना आपल्या आईवडिलांपासून दूर जाऊन आपले 100-125 नवीन मित्र मिळत असतात, त्यांचे रिलेशन वाढत असतात. त्यामुळे ती मुलं दरवर्षी येण्याचा प्रयत्न करतात. खरं तर आमच्याकडे 400-500 एंट्र्या येतात, पण आम्ही एवढ्या मुलांचं तिथे संगोपन करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही 2 बस घेऊन जातो, कारण की लहान मुलं आहेत आणि 8 ते 14 वर्षाच्या मुलांना घेऊन जाणं आणि त्यांचं सगळं सांभाळणं आईवडिलांपासून दूर असताना ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे 2 बस आम्ही दरवर्षी या ठिकाणी व्यवस्था करून शिवसेना कल्याण शहर शाखा ही पूर्ण टीम आमची शिवसेनेची टीम असेल आणि व्हॉलंटिअरची एक वेगळी टीम आहे, तशीच एक प्रशिक्षक टीम वेगळी आहे. या सगळ्या टीम सोबत जाऊन त्या ठिकाणी हे 3 दिवस पूर्णपणे त्या कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि मुलांना एक वेगळा अनुभव जंगलातला तो मिळवून देण्याचा प्रयत्न करतात.